आजच्या डेली ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ता जस्ट कामावरनं आली आहे आणि आता जेवण बनवायच्या तयारीमध्ये आहे. जसं आता खिचडी भात म्हणून बनवायचं आहे, त्याच्या तयारीमध्ये आहे. त्याच्यानंतर लादी वगैरे सगळं करून, कारण उद्या आहे फंक्शन. उद्या सव्वीस जानेवारी. सव्वीस जानेवारीनंतर आमच्या बिल्डिंगची पूजा असते सव्वीस जानेवारीला सत्यनारायणची, ती आहे. ते उद्याच्या तुम्हाला ब्लॉगमध्ये सुद्धा आमच्या पूजेची तयारी तुम्हाला बघायला भेटेल. पण आता सध्या मी तुम्हाला दाखवते की आमची पूजेची तयारी कशा प्रकारे चाललेली आहे. पूजेची तयारी चाललेली आहे, त्या मंडप वगैरे घातलेला आहे, ते बघू शकता. अशा प्रकारे तयारी उद्या तुम्हाला भेटणार आहे बघायला. अशा प्रकारे मंडपची तयारी घेतलेली आहे. आमच्याकडे चिल्लर पार्टीसुद्धा खूप मदत करते. छोटी मुलं उद्याच्या पूजेची तयारीला अशी मदत, अशा प्रकारे सगळे मिळून मिसळून काम करतात, बघू शकता. ही आमच्या बिल्डिंगमधली सगळी चिल्लर पार्टी. ही अशा प्रकारे बा आम्ही अशी चिल्लर पार्टी आहे जी खूप मस्ती करते.
अरे अरे आतमध्ये.
सगळे सगळे नुसते खेळत असतात.
ये मैं हूँ और ये हमारी पार्टी चल रही है. अरे यार, ए पाडवा.
अशाच पद्धतीने एकमेकाशी
युट्यूबर.
अशा पद्धतीने हे चिल्लर पार्टी एवढी मजा करतात ना, खूप मजा येते ते असल्यावरती. जरा बरं पण वाटतं फंक्शनला, जरा काहीतरी नवीन असं काहीतरी एन्जॉयमेंट असं होतं, काहीतरी पॉवर आले अशी. त्याच्यामुळे त्यांची आता तयारी पण चालू आहे, ते पण मदत करतात सगळी कामांसाठी. साफसफाई करणं, कुठल्या कुठे वस्तू नेऊन ठेवणं, नेऊन आणून देणं, हे सगळी कामं ही चिल्लर पार्टी आमची करते. त्यामुळे उद्याच्या पण ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल की ते कशा पद्धतीने मदत करतात आणि सगळ्या फंक्शनला असं एक असं एनर्जी येते ह्यांना बघून. त्याच्यामुळे तुम्ही आता बघितले असेल किती एन्जॉयमेंट करतात ती लोकं. आता चालू आहे माझी कामं, बघू शकता. सध्या आता खिचडी भात करायचे आहे मला, त्याची तयारी चालू आहे. बघू शकता फटाफट कटिंग वगैरे करणं, कुकर लावणं, त्याची तयारी चालू आहे. खिचडी भात करायचा आहे आणि आज नॉर्मल जेवण जेवतील, कारण दुपारी हेवी पण होतं कधी कधी जेवण. त्याच्यामुळे मग हेवी जेवण झालं की रात्रीचं मग जेवण जात नाही, त्याच्यामुळे नॉर्मल जेवण लाईट, रात्रीचं लाईट जेवण जेवायला बघतात.
बघू शकता पुलावाची तयारी झालेली आहे. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, या साईडला भात आणि डाळ घातलेली आहे तुरीच्या मुगाची. त्याच्यानंतर वाटाणा घातलेला आहे. त्याच्यामध्ये फ्लॉवर, कारण माझ्या मिस्टरांना फ्लॉवर जास्त आवडत नाही, तो स्किप केलेला आहे. त्याच्यामध्ये शेंगदाणे, काजू थोडे मी ॲड करणार आहे. त्याच्यामध्ये एका साईडला बेसनचा पोळा काढण्यासाठी त्या बेसन बेसन खलवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो कापला, त्याचा बेसनचा पोळा करणार आहे आणि एका साईडला पापड फ्राय करणार आहे. अशा पद्धतीने मी आता पुलाव बनवणार आहे. बघू शकता मी आता पुलाव बनवत आहे. बघू शकता तेल घातलेलं आहे त्याच्यामध्ये. तेल घातल्यानंतर थोडे जिरे जिरे मोहरी घालायचे. जिरे जिरे मोहरी का, कारण मी खडे मसाले घालणार नाही आहे. खडे मसाले माझ्या मिस्टरांनाच खरं स्पायसी आवडत नाही, त्याच्यामुळे मी खडे मसाले स्किप करते. त्या स्किप केल्यामुळे मी काय करते, थोडंसं जिरे, मोहरी, कड आ कढीपत्ता हा ॲड करते. त्याने काय होतं, तिखटपणा लागत नाही त्यांना. बघू शकता कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता घातल्यानंतर थोडा कांदा फ्राय करायला घालायचा. थोडा कांदा आहे ना हे करून द्यायचा लाईट असा, लाईट थोडासा गरम करायचा कांदा. कांदा घातलेला आहे, हे बघा. थोडा कांदा आहे ना हे करून द्यायचा, हलवायचा थोडासा कांदा, म्हणजे लालसर ना एकदम झाला पाहिजे, नॉर्मल असा बिर्याणीला जसा पद्धतीने एकदम काळट काळट नाही करायचा, नॉर्मल असा लालसर होऊन द्यायचा, नॉर्मल एकदम क्वचित लाल झाला पाहिजे, कारण कांदा हा लागला पाहिजे पुलावामध्ये आपल्याला. या साईडला तेल ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे पापड वगैरे फ्राय करणार आहे. होते कारण मला जेवण बनवायचं आहे, फटाफट रेडी करायचं आहे जेवण, कारण नऊ वाजता हे आले का ह्यांना मला गरम गरम जेवण द्यायला लागतं, त्याच्यामुळे थोडीशी घाई चालली. आता टोमॅटो घालते. एका साईडला मी हे करून घेते, बेसनचा पोळा घालते. त्याच्यामध्ये लाल तिखट थोडंसं घालायचं बेसनच्या पोळ्यामध्ये. कढई मी खाली उतरवते कारण मला बेसनचा पोळा घालायचा आहे. इथे टोमॅटो फ्राय करायला ठेवला मी.
करता करता अशा पद्धतीची एक साफसफाई पण करावी लागते डेलीची, जे व्यवस्थित आपल्याला वाटतं, कारण किचनमध्ये स्वयंपाक करायचा म्हणजे साफसफाई असणं महत्त्वाची. साफसफाई असेल तर ते क्लीन दिसतं व्यवस्थित, तर मग मूड होतो स्वयंपाक बनवण्याचा. त्याच्यामुळे इथे थोडीशी साफसफाई केलेली आहे, व्यवस्थित सेट करण्याचं काम चालू आहे इकडे. ते आता सेट करते मी. बघू शकता इथे आता कुकर लावलेला आहे. कुकर लावून आता बेसनचा पोळा आता करायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीचा माझा किचनचा सेट आहे. काही भांडी घासायला पण आहेत, त्यामुळे त्याचंही काम चालू आहे. घासून थोडी घेते, भांडी घासून झाली का मग तेल काढायचं, त्याच्यामुळे बुदली थोडी धुवायला टाकलेली तेलाची, ती आता घासून घेते. ते घासल्यामध्ये तेल एकदा साईडला निघालं तर कढई मला घासता येईल ना, म्हणून तेल घासायचं काढण्यासाठी सुरुवात त्याचीच तयारी करते. एका साईडला भात चालू आहे, एका साईडला आता बेसनचा पोळा काढायचं काम चालू आहे.
अशा पद्धतीने आता आपण बेसनचा पोळा सुद्धा काढणार आहोत. एका साईडला भांडी लावायची पण कामं चालू आहेत. तीन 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 कामं एकसाथ करावी लागतात कधी कधी. साईडला बेसनचा पोळा, एका साईडला कुकर झालेला आहे आपला. आता फक्त आपल्याला आवरायचे ते भांडी आणि किचन ओटा. किचन ओटा आणि भांडी झाल्यावर भेटूच आपण. बघू शकता माझी सगळी कामं आवरलेली आहेत. ओटा वगैरे साफ वगैरे झालेला आहे, क्लीन करून सगळं जेवण आहे त्या जागी ठेवून. हे बघा इथे पण सगळी साफसफाई माझी झालेली आहे. इथे सगळी भांडी वगैरे धुवून ठेवलेली आहे. आता पूर्ण माझे आता व्हिडिओज जे आले, आता व्हिडिओ जे टाकलेले आहे तुम्हाला आवडले असेल तर चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मला प्लीज. माझे पुढचे व्हिडिओज तुम्हाला बघायचे असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याचे व्हिडिओ पण याच्यापेक्षा चांगले येणार आहे, त्याच्यामुळे काय फंक्शन्समध्ये प्रोग्राम असणार आहे ते तुम्हाला त्या व्हिडिओमधून कळणार आहे. सो चॅनलला माझ्या सबस्क्राईब नक्की करा. बाय.